रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीच्या अठरावं प्रवचन आज आपण अभ्यासणार आहोत. त्याच्यासाठी सातव्या अध्यायातली सत्त्याण्णव नंबरची ओवी आपण घेतलेली आहे. एथ एकची लीला भ तरले, जे सर्व भावे मज भजले, तया ऐलची थडिये सरले माया जळ. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, या ठिकाणी सर्व भावाने जे मला शरण आले, ज्यांनी मला भजलं, तेच लोक ही माया नदी भवसागर तरून जातात. त्यांच्यासाठी माया नदीच्या अलीकडच्या काठावर तिचं पाणी संपतं. म्हणजे लोकांना ती माया नदी जी आहे ती ओलांडून जायला अवघड वाटत नाही. साधा सरळ असा अर्थ आहे की जीवनामध्ये जो हा आपला संसार आहे, या संसारातून आपल्याला पार पडून श्री भगवंताचं दर्शन झालं पाहिजे. तर त्याच्यासाठी भगवंताला जो शरण जातो तो त्याच्यातून पार पडतो. अन्यथा लोक संसारातून अडकतात आणि पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतात. भगवंतानीच रचलेली माया ही जीवनात आपल्याला प्रत्येकाला सुख दुःख देते, मोहामध्ये पाडते माणसाला. <clears throat> मोह, माया, मद, मत्सर असे जे षडरिपू आहे, त्या षडरिपूमध्ये तो अडकतो आणि त्याला आपल्या खऱ्या सुखाचा विसर पडतो. कुठल्या का होईना मार्गाने संपत्ती जमवायची, मग त्याला चुकीचा मार्ग असला तरी चालेल, पण संपत्ती पाहिजे, ही जी भावना निर्माण होते ते माणूस स्वतःहून दुःख पदरामध्ये घेतो. साध्या साध्या गोष्टीचा राग येतो. आता तुम्ही नेहमी वाचत असाल की म्हातारे माणसं आईवडिलांना मुलं विचारत नाहीत. घरामध्ये बायको असेल तरी त्यांचं बाहेर प्रेम प्रकरण असतं. आपल्याला जे काम नेमून दिलेलं आहे, जिथं आपण नोकरी करतो त्याच्यासाठी वेगळी अपेक्षा ठेवायची, लाच घ्यायची. तर ही सगळी पापकर्म माणसाला त्या मोह मायामुळं तयार होतं. परमेश्वर आपल्यासमोर दोन पर्याय ठेवतो. एक मायामोहामध्ये अडकणे आणि पुन्हा सुखदुःखाचा अनुभव घेऊन पुन्हा जन्म घेणे, आणि दुसरा पर्याय म्हणजे मायामध्ये नदी फसता ती नदी पार करणं आणि भगवंतामध्ये जाऊन विलीन होणं, म्हणजे त्याला पुनर्जन्म मिळत नाही.
प्रकृतीची माया पार पडणं ही अतिशय अवघड गोष्ट आहे. ऋषीमुनींना सुद्धा जमलेलं नाही. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर हे जे आहे तर अनेक ऋषींना राग अनावर झालेला आहे. आपण पाहतो की हे ऋषी अत्यंत रागिष्ट होते, ते ऋषी अत्यंत रागिष्ट होते. विश्वामित्र ऋषींचं उदाहरण घेतलं आपण तर अतिशय मोठा राजा वसिष्ठ ऋषींशी हरला तो लढाईमध्ये, त्याच्यावर काही परिणाम झाला नाही वसिष्ठ ऋषींचा. त्याला खूप वाईट वाटलं की बा आपल्या राज्यपदापेक्षा ऋषित्व मोठे म्हणून तो ऋषी होण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तपश्चर्याला गेला, मेनकाला पाठवलं, तिच्या वासनेमध्ये तो फसला. नंतर पुन्हा जागा झाला, तिने मेनकेला सोडून दिलं, पुन्हा तपश्चर्या केली. उर्वशी आली, तिला शाप त्याने दिला, म्हणजे पुन्हा राग कंट्रोल झाला नाही. पुन्हा तपश्चर्या वाया गेली, पुन्हा तपश्चर्याला बसला आणि मग त्याच्या लक्षात आलं <clears throat> की या रागातून, कामातून, मोहातून पार पडणं ही खूप अवघड गोष्ट आहे. त्याच्यासाठी मनाचाच संयम हवा. आता मनाचा संयम करायचा म्हणजे काय करायचं नाही का? अनेक लोक याग करतात, तप देत करतात, दानधर्म करतात, तीर्थयात्रा करतात. त्यांनी या गोष्टीवर विजय मिळवता येतो का? नाही. तुम्ही जर पाहिलं आषाढी वारीमध्ये ज्ञानेश्वर माऊलीची पालखी चालते, त्याच्यामध्ये येणारे नव्वद टक्के लोक केवळ भक्तिभावाने येतात. दहा टक्के लोक कसे येतात की काही मिळतं का, चोऱ्यामाऱ्या करता येतात का? तर तिथं लोकंसुद्धा चहासाठी बांधतील, जेवणासाठी बांधतील, आंघोळीसाठी बांधतील. नव्वद टक्के लोक शांत देवाचं नाव घेत चालत असतात. ती नव्वद टक्के लोक जी आहे ते वारकरी नदी पार करून पलीकडे जातात. आणि दहा टक्के लोक जे आहेत हे यात्रावारी जरी केली तरी पुन्हा आपल्या पहिल्या जागीच येतात. तर ही माया पार करणं अवघड. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते पाडस वागूर करांडी, जरी मुंगी मेरू ओलांडी, तरी मायेची पैल थडी देखती थिर. हरणाच्या पाडसाने वाघाच्या तावडीतून सुटला, मुंगीने मेरू पर्वत ओलांडला आणि माणसाने मायेच्या पैल थडाला गेला, देखती जीव. हे कधी शक्य आहे का? नाही. म्हणून पांडुसुता जैसी सकामन जिनवेची वनिता, तैसी माया मोहे सरिता न तरवे जीवा.
म्हणून म्हणजे साधारण माणसाला जर त्याचा संसार करताना त्यांनी जर स्वतःवर ताबा मिळवला नाही तर ही माया न मोह नदी जी आहे ती पैर तिला जाणं खूप अवघड आहे. भल्या भल्या कवी ऋषीमुनींनी या मायातून जाण्याचा प्रयत्न केला, पण ते अपयशी ठरले, त्यांना पुनर्जन्म घ्यावा लागला. भगवंताला भेटणं जेवढं सोपं आहे तेवढं ते अवघड आहे. मग भेटणं सोपं आहे म्हणजे काय आहे, तर भगवंताला शरण जाणे हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. आपल्या मनात जे जे काही आहे ते सगळं भगवंताजवळ बोलून मोकळं व्हावं. कसं असतं, मनामध्ये पाप वासना आहेत, मनामध्ये लोभ आहे, मोह आहे, मद आहे. भगवंताला शरण जायचं, देवा माझ्या मनात खूप राग येतो, माझ्या भावाचा मला खूप राग आला, काय करू? मन मोकळं होतं, कृष्णार्पण होऊन जातं. भगवंताजवळ बोला, देवा मी आज चुकी केली, मी आज या ठिकाणी चोरी केली, माझ्यातून पाप घडलं, मला काहीतरी मार्गदर्शन कर. ख्रिश्चन लोकांमध्ये कन्फेक्शन म्हणून आहे का, चर्चमध्ये जायचं, कन्फेक्शन बाजूला उभं राहिले की तो धर्मगुरू उभा राहतो, तो त्याच्याकडे पाहत नाही, फक्त हा कन्फेक्शन करतो, म्हणजे काय चुकीची कबुली देतो. चुकीची कबुली दिली की माणसाचं मन मोकळं होतं, त्याच्या डोक्यावरचं ओझं कमी होऊन जातं. तसं माणसाला जो चुकाव करतो तो भगवंताला शरण गेला तर भगवंत त्याला ते माफ करतो. देवाला प्रतिकूल असे त्याग करणं म्हणजे आपण नेहमी चांगलं वागायचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे चुका करायच्या आणि घरी येऊन देवासमोर सांगायचं, पुन्हा दुसऱ्या दिवशी चुका करायला मोकळा असं नाही. नकळत चूक झाली तर ती भगवंताजवळ कबूल केली पाहिजे, आपण ती चूक दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. आता भगवंत भेटणं सहज सोपं कसं आहे, तर आपण भगवंतावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. त्याला जे आवडतं, तर त्याला काय आवडतं? सत्य बोलणं आवडतं, लोकांना मदत करणं आवडतं, गरीब दीनदुबळ्यांना मदत करणं आवडतं, प्राणी मात्राला खाऊ पिऊ घालणं आवडतं. परोपकारी जीव आपला झाला पाहिजे. मग आपल्याला जेवढं शक्य आहे, असं म्हणतच नाही की तुम्ही बुवा दहा हजाराची देणगी द्या, नाही तुम्ही भले दोन रुपये देणगी द्या, पण तुमची ऐपत आहे ना, तुम्ही ते दिलं पाहिजे. भागवत कथा ऐकायला जातात लोक, पण ऐकायचं आणि जायचं, बाकीचे पाहू नाही. तो कथा सांगणारा जो असतो तो तुमच्या भागवत कथेवर जीवन जगत असतो, त्याच्यात तुम्ही शिधा अर्पण करा, पैसे अर्पण करा. जे आयोजन करतात त्यांना मांडव खर्च, इतर खूप खर्च असतो, त्यांची देणगी पावती फाडा. यज्ञ चालू असेल यज्ञासाठी तूप अर्पण करा. जे जे शक्य आहे <coughs> ते माणसाने दानधर्म करत राहावा, चांगलंच बोलावं. चूक झाली तर मोकळ्या मनाने कबूल करायचं.
एक लक्षात घ्या, आपण ओरबडून कोणाचं घेतलेलं कधीही पुरत नाही आणि लोकांना दिलेलं कधीही सरत नाही. तुम्ही जेवढं द्याल, अन्नदानाचं किंवा दानाचं महत्त्व असं आहे, तुम्ही जेवढं द्याल त्याच्या दसपटीने ते परत येतं. तुम्हाला सहज उदाहरण सांगतो. ज्या ज्या तीर्थक्षेत्राला अन्नदान होतं ती तीर्थक्षेत्र आपोआप मोठी झालेली आहेत. तुम्ही शिर्डी घ्या, अक्कलकोट मंदिर किती प्रसिद्ध झालेत, गजानन महाराजचं मंदिर पहा. पण आपल्यातली काही मोठमोठी मंदिरं आहेत की जी पूर्वाचार, तिथं अन्नदान होत नव्हतं. त्यांची मंदिर आहे तशीच राहील, लोक येतात पण मंदिराची प्रगती नाही झाली. आता त्यांनीसुद्धा अन्नदान चालू केल्यावर आपोआप लोकांचं मंदिराची प्रगती व्हायला लागली. म्हणजे हे जर भगवंताच्या मंदिरामध्ये तुम्हाला दिसून येतं, साधू संतांच्या ह्याच्यात दिसून येतं, तर तुम्हाला स्वतःच्या बाबतीमध्ये तो अनुभव घ्यायला हरकत नाही. की आपण हे अन्नदान करून पाहू. आपलं अन्नदानाने पाप नाहीच होतं, दोष नाहीच होतात. म्हणून माझं तुम्हाला विनंती आहे की जे देवाला आवडतं तेच करा, देवावर विश्वास ठेवा, सत्कर्म करा, देव आपल्याला सांभाळून घेतो. भगवंताला शरण गेले की आपल्या पापपुण्याचा प्रश्न मिटतो. भगवंत सांगतात ते सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरण व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. सर्व धर्माचा त्याग करून तू मला शरण ये, म्हणजे मी तुला सर्व पापापासून मुक्त करेल. भगवान शत्रूला सुद्धा मोक्ष देतो तर आपल्याला का नाही देणार? भगवंत सांगतात ते की कंस जो आहे तो सतत भीतीमुळं कृष्णाचं चिंतन करायचं, शिशुपाल द्वेषामुळं चिंतन करायचं, तरी त्यांनासुद्धा भगवंतानी मोक्ष दिलेला आहे. उप तो उपरतीचा वावी सेलत, सोह भावाचे द्यावे पेलत, मग निवाले कळीत निवृत्ती तटी, तेने उपाय मज बजले ते बी माया तरले, परी ऐसे भक्त विपायले उपलब्ध. जे मला शरण येतात ते भक्त ही माया नदी तरून जातात, पण असे भक्तच दुर्मिळ आहेत असं भगवंत सांगतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती अशी आहे की आपण सर्वांनी चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, सत्य वागण्याचा प्रयत्न करा. शक्यतो कोणाला काया वाचा मनाने दुखवायचं नाही. म्हणजे मारहाण केली म्हणजेच पाप लागतं असं नाही. मान काही आपण वाईट बोललो, अपशब्द बोललो तरी पाप लागतं. मनामध्ये विचार आणला कोणाचा, याचं वाटोळं होऊ दे तरीसुद्धा आपल्याला पाप लागतं. म्हणून काया वाचा मनाने आपण शुद्ध होण्याचा प्रयत्न अवघड आहे, हळूहळू सवय होते.
तुम्हाला लगेच जमेल असं नाही आहे, पण तुम्हाला हळूहळू तुम्हाला त्याची सवय लागेल, तुमचे दोष निवारण होतील आणि तुम्हालासुद्धा ही माया नदी तुम्हाला पार करून जाता येईल. आज आपण हा जो ज्ञानेश्वर माऊलींचा अठरावा प्रवचन आहे आज इथं थांबूया. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती की तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी लिहा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण.